काळेकुट्ट झालेले गॅसचे बर्नर एकदम सोप्या पद्धतीनं साफ करा, अगदी घरातल्या दोन वस्तू वापरूनच. हाय हॅलो नमस्कार, मी आरती आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे ज्या गॅसचे जे बर्नर आहे ते साफ करण्याची एकदम सोपी आणि साधी ट्रिक. तर ही ट्रिक वापरून आपण बर्नर एकदम अगदी कमी वेळामध्ये आणि घरच्या एकदम दोन साहित्यामध्येच एकदम स्वच्छ असे साफ करणार आहेत. कमीत कमी वेळ लागेल, हात दुखण्याचा अजिबातच काम नाही, एकदम सिंपल आणि साधी अशी ट्रिक आहे. तर चला पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर सगळ्यात अगोदर आपल्याला इथं एक असं एक मोठं भांडं घ्यायचं आहे, जेणेकरून जे आपले बर्नर आहे त्यामध्ये पूर्ण पाणी बसेल असं. आणि त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी करायचं आहे. तर एकदम जास्त गरम पाणी करायचं आहे, यामध्ये आपल्याला थंड पाण्याचा बिलकुल पण वापर करायचा नाही, एकदम गरम पाणी करायचं आहे. गरम पाणी त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. गरम पाणी टाकल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला करायचं आहे ॲड शॅम्पू जो आपण यूज करतो, तुम्ही कुठलाही शॅम्पू यूज करू शकता. तर इथे मी जो यूज करते तो शॅम्पू घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये मी अजून एक चमचा सोडा घेतलेला आहे, बेकिंग सोडा जो की आपल्या खाण्याचा असतो. तर हवं तर तुम्ही इथं लिंबाचा पण यूज करू शकता, पण सोड्याचा मी यूज केलेला आहे कारण की मी याच्या अगोदर पण सोड्याचाच यूज केला होता, तर त्यामुळं. त्यानंतर आपल्याला हे झाकून अगदी पंधरा ते वीस मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आणि पंधरा वीस मिनिटांनी तुम्ही बघू शकता की एकदम आपले जी घाण आहेत बर्नलची ती एकदम फुगलेली आहे. आणि आता याला आपल्याला एकदम घासून काढायचं आहे एकदम सोप्या पद्धतीनं, बघू शकता. तर इथं काय करायचं आहे आपल्याला आहे ना एक हे घ्यायचं आहे ब्रश, तर त्या ब्रशच्या मदतीनं आपल्याला इथं ना घासून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता एकदम इझिली इझी निघत आहे, जास्त काही वेळ पण लागत नाही आणि जास्त हे पण लागत नाही आहे, पटपट लगेच निघतं आहे. आणि घासल्याबरोबर तुम्ही बघू शकता जेव्हा आपण गरम पाणी घेतो तेव्हा ते भिजलेलं असतं, त्यामुळे ते हे लगेच निघतं. हवं तर तुम्ही याला शॅम्पू पण साबण पण घेऊ शकता किंवा घासणी असते ती पण घेऊ शकता, पण ब्रशच्या मदतीनं खूप छान असं होतं. तर मी ब्रशच्याच यूज करत असते, तर म्हटलं तुमच्यासोबत पण असं शेअर करावं. तर बऱ्याच वेळा काय होतं आपलं, आपण गॅसचा बर्नर नंतर त्याचं चालत नाही किंवा अडकत अडकत गॅस चालतो, त्यामुळं मग याला घा घासलं घासणं खूप महत्त्वाचं आहे, त्यातली घाण पण निघून जाते. आणि दर सहा महिन्याला याला घासलंच पाहिजे. आणि त्या हे घासले की खूप छान असा फायदा होतो, आपला गॅस पण फुल चालतो, गॅस अडकत पण नाही. तर अशा पद्धतीने मी सगळीकडं घासून घेत आहे. थोडीशी साबणचा पण यूज करायचा आहे, तर मी इथं थोडेसे नॉर्मल असे साबण घेतलेले आहेत यूज करण्यासाठी. आणि तुम्ही बघू शकता जेवढं मी घासत आहे तेवढंच आपोआपच त्यातून घाण निघत आहे, बघू शकता तुम्ही एकदम इझिली निघत आहे, जास्त कष्ट पण लागत नाही काही नाही, एकदम मस्त असं एकदम हे सोप्या पद्धतीने निघत आहे.
जास्त वेळ पण लागत नाही आणि जास्त हात दुखण्याचं पण काम नाही. आपण बऱ्याच वेळा आपण खूप त्याचा यूज होतो, त्यामुळे ते काळे होऊन जाते, सारखे सारखे घासणं होत नाही त्यामुळं. आणि तुम्ही बघू शकता फायनली किती छान असा निघालेला आहे, ते एकदम छान निघालेलं आहे. तर दुसरं बघू शकता, तर दुसरं पण अशाच पद्धतीने घासून घ्यायचं आहे. तर मी याला बरेच दिवस झाले घासलेलं नव्हतं, स-, जवळजवळ सहा महिने तरी झाले असेल तेव्हा मी घासलं नव्हतं आणि याला बरेच दिवस झालेले आहेत. तर तसं मी यूज करत आहे, म्हणजे जवळपास दहा वर्ष झालेले आहे असन तेव्हापासून मी हे यूज करत आहे, तेव्हापासून बदललेलंच नाही आहे. तर त्यामुळे जरा हे जास्तच खराब झालेलं होतं आणि सारखंच मी घासत असते, सहा महिन्यातून तरी मी घासत असते आणि ह्यावेळी जरा जास्तच उशीर झाला. तर बऱ्याचदा काय होतं की घाई गडबडीमध्ये कामाच्या, त्यामुळं आपल्याला घासणं होत नाही आणि याला कसं घासायला निवांत वेळ लागतो. तर शक्यतो रात्री स्वयंपाक वगैरे झाला की तेव्हा जर आपण हे भिजत घातलं तर सकाळपर्यंत खूप छान असं भिजतं आणि खूप छान निघतं. पण मी हे दुपारीच घासलेलं आहे, तर त्यामुळे एवढं काय खराब एवढं काय व्यवस्थित निघलेलं नाही तरी पण म्हणावं तसं. तर तुम्हाला जर ट्राय करायचं असेल तर संध्याकाळच्या वेळेस नक्कीच तुम्ही ट्राय करा, खूप छान असा रिझल्ट भेटतो. खरंच खूप छान असा रिझल्ट भेटतो याला. तर मी तर म्हणाल नक्कीच एकदा तरी ट्राय करून बघा तुम्ही ही पद्धत. जास्त वेळ लागत नाही आणि जास्त हे पण लागत नाही. आणि तुम्ही बघू शकता फायनली छान असं निघालेलं आहे. जेवढं आपलं बर्नल भिजल ना तेवढं त्यातून घाण निघते आणि बघू शकता जसं जसं भिजत आहे तसं तसं ते निघत आहे सारखंच. आणि पाणी पण बघू शकता किती काळाकुट्ट झालेलं आहे, बघू शकता किती छान असं निघालेलं आहे. तर मी अगोदरच सांगितलं होतं की याला सहा महिने झाले तसं मी घासलंच नव्हतं, तर त्यामुळं एकदमच तुम्ही याला जर अजून जर आठ पंधरा दिवसांनी पुन्हा जर घासलं तर एकदम पूर्ण पिवळे होतील. खूप छान अशी पद्धत आहे. आणि बघू शकता पाणी पण खूप सारं असं खराब निघालेलं आहे, एकदम काळकुट्ट पाणी निघालेलं आहे. आणि बघू शकता किती छान असे आपले बर्नल इथं घासून इथं तयार आहेत, एकदम छान निघालेले आहेत. त्यानंतर आपण याला स्वच्छ पाण्याने पुन्हा धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं की लगेच एका रुमालाने त्याला पुसून घ्यायचं. पुसून घेतल्याच्या नंतर बघू शकता तुम्ही किती छान असा रिझल्ट भेटलेला आहे. तर अगोदर कसे होते आणि त्यानंतर घासल्याच्या नंतर कसे झालेले आहेत. तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही ट्रिक नक्कीच यूज करा. तर चला परत भेटूया अशाच आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.